सादर करण्यासाठी येत आहे आपल्या शाळेच्या प्रसिद्ध कवयित्री कुमारी गुंजन देवाजी श्रीरामे, इयत्ता सहावी.
नमस्कार, माझे पूर्ण नाव गुंजन देवाजी श्रीरामे. मी आता सहावीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वायगाव. मी आज तुम्हाला मी लिहिलेली कविता सादर करत आहे. कवितेचे नाव आहे माऊ. काळी भुरी आमची माऊ, तिला पकडतात दररोज ताऊ. मला आवडते आमची माऊ, उंदीर खाते चावू चावू. रोज खाते उंदीर माऊ, तिला म्हणतात उंदीर खाऊ. इकडे तिकडे जाते फार, रोज खाते उंदीर चार. दूध पिते डोळे लावून, आवाज ऐकून जाते पळून. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर कुमारी मृणालिनी राजरतन गणवीर ही आपली कविता घेऊन येत आहे.
माझे पूर्ण नाव मृणाल राजन गणवीर. मी आता सहावीमध्ये शिकत आहे. मी आज तुम्हाला मी लिहिलेली कविता सांगणार आहे. माझ्या कवितेचे नाव आहे आई. देव मला माहीत नाही, देवापेक्षा श्रेष्ठ माझी आई. अंधार मला माहीत नाही, अंधारात दिशा दाखवते माझी आई. दुःख मला माहीत नाही, प्रत्येक क्षणी सुखावते माझी आई. संस्कार मला माहीत नाही, चांगले वागवणे शिकवते माझी आई. रागवणे मला माहीत नाही, न दुखवता रागवते माझी आई. काय वरून तिचे गुण. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर पुढची कविता घेऊन येत आहेत कवी नयन हिवराज निकुरे, इयत्ता सातवी.
नमस्कार, माझे पूर्ण नाव नयन हिवराज निकुरे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वायगाव. मी तुम्हाला माझ्या हाताने लिहिलेली कविता सादर करणार आहे. बंदर. एक होता बंदर, तो होता सुंदर. बंदर झाडावर बसून होता, शिकारीने त्याला पिंजऱ्यात टाकला. बंदरने पिंजरा खोलला, आंब्याच्या झाडावर बसला. आंबे खात झाडावर गेला, झाडावर गेल्यावर झोपून गेला. धन्यवाद.
दिसतो कसा, सशाला आवडतो गाजर, तो मोठा मुदर. ससा खातो गवत, तो जातो लवत. ससा मुलांना आवडतो, झाडी जंगलात राहतो. सशाला असतात मोठे कान, ससा खातो गवताचे पान. धन्यवाद.
खूप सुंदर. यानंतर पुढची कविता घेऊन येत आहे कवयित्री कुमारी प्राजक्ता प्रकाश गणवीर, इयत्ता चौथी.
नमस्कार, माझे पूर्ण नाव प्राजक्ता प्रकाश गणवीर. मी आता चौथीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वायगाव आहे. मी आज तुम्हाला एक कविता सांगणार आहे. त्या कवितेचे नाव आहे माकडराव. झाडावर बसले माकडराव, माकडाने खाल्ला वडापाव. वडापाव आहे खूप सुंदर, म्हणून वडापाव खाते बंदर. लोकांच्या मागे धावतो फार, फळे खातो चार चार. उडी मारून झाडावर बसतो, दुसरा माकड मागे धावतो. धन्यवाद.
अतिशय सुंदर. यानंतर पुढची कविता घेऊन येत आहेत कवयित्री कुमारी अमृता काशीनाथ श्रीरामे, वर्ग पाचवा.
माझे पूर्ण नाव अमृता काशीनाथ श्रीरामे. मी पाचव्या वर्गामध्ये शिकत आहे. मी लिहिलेली कविता तुम्हाला सांगणार आहे. माझ्या कवितेचे नाव आहे जानू. जानू गाते सुंदर गाणी, ती रोज भरते पाणी. आमची जानू सुंदर दिसते, सर्वात तिला मान मिळते. जानूला दिसली फुले, तोडायला गेली मुले. जानू आहे लहान फार, आई देते जानूला मार. जानूच्या हातात छडी, आम्हाला मारते काडी. धन्यवाद.
खूप सुंदर. यानंतर पुढची कविता घेऊन येत आहेत कवयित्री कुमारी संबोधी किशोर रामटेके, वर्ग पाचवा.
माझे पूर्ण नाव संबोधी किशोर रामटेके. मी इयत्ता पाचव्या वर्गात शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वायगाव. मी लिहिलेली कविता तुम्हाला सांगणार आहे. माझ्या कवितेचे नाव आहे काकू. मला आवडते काकू, ताईला आवडते माकू. काकू खाते गाजर, मी पाहिले मांजर. काकू दिसते छान, मला मिळते मान. काकू भरते पाणी, मी गाते गाणी. काकू करते माझा लाड, मी देतो तिला मान. मी खाते बोरी, काकू आणते मोरी. मी वेचतो काड्या, काकू बांधते मोड्या. काकू झाडते अंगण, मी घातले कंगन. धन्यवाद.
खूप छान, धन्यवाद. यानंतर पुढची कविता घेऊन येत आहेत कवयित्री जान्हवी जगदीश गणवीर, वर्ग सातवा.
नमस्कार, माझे पूर्ण नाव जान्हवी जगदीश गणवीर. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वायगाव आहे. मी तुम्हाला आज मी लिहिलेली कविता सादर करणार आहे. माझ्या कवितेचे नाव आहे वाघ. एक होता वाघ, त्याला आला राग. वाघ होता पिवळा, त्याच्याकडे होता चिवडा. वाघ पितो तळ्यातलं पाणी, आम्ही पितो वळातलं पाणी. वाघ खातो हाळ, आम्ही विणतो मण्यांची माळ. धन्यवाद.
खूप छान, धन्यवाद. यानंतर पुढची कविता घेऊन येत आहेत कवी कुमार नयन हिवराज निकुरे.
आर्यन नरेंद्र लोणबले.
नमस्कार. माझे पूर्ण नाव आर्यन नरेंद्र लोणबले, इयत्ता पाचवी. मी आज तुम्हाला मी लिहिलेली कविता सांगणार आहे. माझ्या कवितेचे नाव आहे आई. आई सांगते अभ्यास मला, आई सांगते अभ्यास मला, आई सांगते अभ्यास मला, मी नाही ऐकत तिला. आई सांगते काम मला, मी जातो फिरायला. आई आहे माझी छान, मार मारते मला फार. आई राहते रोज घरी, मी जातो खायला तुरी. आई करते रोज काम, मी करतो राम राम. आईने घेतले टेबल, मी आणलो केबल. धन्यवाद.
अतिशय सुंदर, धन्यवाद. यानंतर पुढची कविता घेऊन येत आहेत कवयित्री कुमारी पूजा किशोर रामटेके, वर्ग सातवा.
माझे पूर्ण नाव पूजा किशोर रामटेके. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वायगाव आहे. मी तुम्हाला कविता सादर करून दाखवणार आहे. माझ्या कवितेचे नाव आहे वाघ. एक प्राणी आहे असा, पुढे त्याच्या जाऊ कसा. वाघ त्याचे आहे नाव, जंगल त्याचे आहे गाव. गुहेत राहतो एकटा, फिरत राही भटका. भक्ष्याला मारून टाकतो, मांसाहारी मांसाहार करतो. धन्यवाद.